ट्रिंग ट्रिंग ट्रिंग, मी कोण आहे तुम्हाला माहीत? मी तर सर्वांच्या गळ्यातला ताईत. Mobile Mobile आहे माझे नाव, मिरवुनी हाती जो तो मित्रात खातो भाव. माझ्याशिवाय हलेना मानवाचे पान, म्हणून जो तो गातो माझे गुणगान. अलारामचा करून गजर सकाळी मीच उठवतो, ऐकवुनी गोड गाणी तुमचे मनोरंजनही करतो. बोर होत असाल तर माझ्याशी गेम खेळत राहा, स्क्रीनवरती माझ्या क्रिकेट मॅच पहा.
बटन दाबताच मी कामे करतो क्षणात, म्हणूनच मिळवलंय मी स्थान सर्वांच्या मनात. कानगोष्टी घडवून आणतो जीवलगांशी त्वरित, माझ्यामुळेच अवघे जग तुमच्या जणू मुठीत. पोलिसांचाही म्हणूनच मी झालोय आता सोबती, करतो कामे महत्वाचे किती नसे काही गणती. कोण करील सांगा माझ्यासारखी हेरगिरी, पिक्चरसहित मी जेव्हा माहिती पुरवतो सारी. जय विज्ञान जय विज्ञान खराच हा नारा, आधुनिक युगांतील मित्र मीच खरा.